माढा विधानसभा निवडणुकीत एक धक्कादायक प्रकार समोर आला असून प्रचारसभेला मतदारसंघात तीव्र विरोध होत असल्याने आणि सभेला गर्दी होत नसल्याने सत्ताधारी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर नामुष्कीची वेळ आली आहे आमदार आमदार शिंदे बबनराव शिंदे, शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्या प्रचार सभेला कर्कम परिसरातून सातशे पन्नास रुपये हजेरी म्हणजेच रोजगार देऊन लोकांना सभेसाठी आणण्याची वेळ आली असून त्या महिलांच्या गळ्यातील अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्या सफरचंद चिन्हाचा पंचा असल्याचे पाव्यास मिळत आहे मात्र सदर घटनेने म्हाड्यातील राजकीय क्षेत्रात खळबळ करतो सभेला आणल्या मला सातशे हजेरी देतो अजून मग पोटी आल ना तुम्ही प्रेमापोटी पण आलो आमच्या पोटापुटी पण आलोय काय करायचं आम्हाला पण आहे ना आम्हाला पण काहीतरी आहे वा तुम्ही कसे आला मौशी आज दोघीजण आलो तिघीजण पळत एका मेकाच्या गाडीने नागाला तुम्हाला कसं आलं ते साडी रुपये हाजरी दिली म्हणजे बस काढले पैसे दिलेत का तुम्हाला नाही दिलं आम्हाला म्हणजे ततच येतो म्हणजे तुम्हाला काय करायचं त्याला म्हणून काय पेयचं काय काय सुड नाही पैसे दिले ते येते की चरावण नाही जात तुम्ही किती वाजता अकरा वाजवस किती वाजलेली तर सभेच्या आधी आलोय आम्ही इथं साड्याला आली मात टच पेच काय नाही चंदाने वाला आला होता किती दहा रुपयाची घेऊन आली बर अरे आता चहा जाय चहाचे पैसे दिले नाहीत अजून आम्ही हा चहा पिऊन इकडं चालू ठीक आहे चालू